हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आता आम्ही महादेवाला जाणार आहे. हत्ती बेटाच्या अलीकडला छोटासा बेट आहे, तरी आम्ही देवर्जन बेटला जाणार आहे महादेवाला.
हे बघा, हे रस्ता आहे आणि तिथे घेऊन चालली आम्हाला देवाला. इथं गाडी थोडी बंद पडली, चालू झाली. हे बघा.
दीदी घेऊन चालली आहे मला. दीदी मस्त शिकली आहे आता ऑटो रिक्षा आणि मला महादेवाच्या मंदिरामध्ये घेऊन चालली आहे दर्शनासाठी. तर छान यायला आहे ऑटो रिक्षा. थोडा थोडा जास्त येणार, पण जास्त येऊ आहे, थोडा थोडा नाही येत. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि गावाकडचे व्हिडिओ बघत राहा. आता मंदिर आलंच आहे, थोडंफार लांब आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, उदगीर तालुका म्हणलं तर नुसते बेट डोंगर. तर आता आपण महादेवाच्या म्हणजे देवर्जन बेट आहे आणि देवर्जन बेट, महादेवाच्या बेटाला पण देवर्जन म्हणतात आणि हत्ती बेटाला पण देवर्जन म्हणतात. तरी आम्ही महादेवाच्या बेटावर जाणार आहे. देवर्जनलाच आहे ते पण बेट. तर तुम्ही पुढं बघत राहा, आता जवळ आलेलंच आहे.
आलं मंदिर आता, थोडंच लांब आहे आता. हे देवर्जन रोड आहे. कुणाला माहिती आहे का हे मधला मार्ग देवर्जन? चला तुम्हाला भेट मंदिरावर गेलं की मग. इथं आम्ही ऑटो रिक्षा लावलाय आमचा आणि आम्ही दर्शनासाठी आलो आहे आता. हो का, आता दर्शनासाठी दीदी इथं उभारली आहे. आम्ही इतकं डोंगरवर चढून आलो. आमचं गाव तिकडं आहे. आता आम्ही चाललो इकडं. आता इकडं मंदिर आहे. चल दीदी. हे रस्ता आहे असा डोंगर डोंगर रस्ता आहे, असं वरी जायचं. नंतर इकडं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. हे बेट आहे वरी चढायचं.
आता आलंच आहे, थोडं जवळ आहे मंदिर. हे बघा, आता भरपूर पाय तर भरपूर दुखायल्यात, खूप उंच जावं लागतंय. हे बघा, इथं मंदिर आहे. आपल्याला मंदिर दिसलंच आता सध्या. तर आता आपण मंदिरामध्ये आले आहो.
तर आता आपण पहिल्या सुरू इकडला निसर्ग बघणार आहे. हे बघा, किती छान आणि शांत, एकदम छान वातावरण आणि शांत वातावरण आहे. तर कुठल्याही बेटावर जावा तुम्ही, एकदम छान आणि शांत वातावरण आहे आणि मस्त वाटतंय, एकदम थंड वाटतंय. आणि मंदिरात गेलं की तर सगळंच विसरतंय आणि आपल्याला छान असं थंड वातावरण मिळतंय. हे बघा, आता देव बघूया आपण, दर्शन पण घेऊया शिवलिंगचं. हे बघा, एकदम छान प्रतिबिंब प्रतिमा आहे शिवलिंग. हे शिवलिंगचं मंदिर आहे, छोटंसं दरवाजा आणि दर्शन पण झालं आणि खूप छान वाटलं. हे बघा, आणि त्या साईडला जे दाखवते मी पाठीमागे, तिकडं हत्ती बेट आहे. आणि बघा, निसर्ग, आबाळ पण किती छान ढगट.
ते हा, ते एक तोड आणि इकडला एक तोड. काटे. काटे. हा, राहते. ह्या झाडाला काटे राहते तर. आणि एकदा उडी मार. हा, कसलं भारी आहे ग. आता ते नाही पोचणार आहे की नाही इकडलं? त्याला मळीनं धरली यावरी गच. हे घे इकडलं, हे इथलं. टोचन बघ. हां, कसलं भारी मिळालं. शेंट्यालाच लागतात का? हे इथले तोडून नेल्यात बघ कोणतरी. हो. हम्म. चल. हे झाड आहे तर मस्त, कसलं भारी आहे बघ. चल. हे मोठं वडाचं झाड आहे. वरी आत्ता गेले कोणतर दर्शनासाठी. हळूहळू. काही बुडाचं झाड. बस बस, चलो, चल हमारी रानी. <laughs> निघालोय आम्ही. जय शंभो महादेवा, हर हर महादेव.
मम्मी, मागे बघा, गाड्या येतात काय?
हा हो, बघते, इकडून बघावं लागेल.
कुठे मोळ आहे का?
बघाले.
उतरून बघते, ते ठेवाले मोबाईल.
हा हा, चल ये.
इथं मोळ आहे का समोर?
नाही.
कसं काय यायला?
मग ठेवते आता. हो का, चाललोय आम्ही दमादमानं. दीदीनं महादेवाचं दर्शन घेतलो आम्ही. दीदीने महादेवाला घेऊन गेली. आता आम्ही चाललोय, दमानं चाललो आता.